हां, बोला ताई.
हा बोलते. हा
हां.
तुम्हाला आता रिटायर झाल्या ना, म्हणून मी म्हणलं नऊ ते दहा टाईम होता ना, आता आपण करू शकतो.
हां, पण तरी कधी-कधी बिझी असते तर उचलता येत नाही ना?
हा मग मला काय वाटलं, मी आता खूप फोन केले, मग माझाच नंबर लागल. आज माझं गुरुचरित्र संपलं ना, आज माझा नंबर लागलाच ना.
अय्या! आज संपलं का?
हो, मी बसले होते. काय झालं माहिती आहे का, मी घर पाहते ना, माझं परिस्थिती तेव्हा डाऊन होती, तेव्हा मी इथं घर घेतलं.
हां, हां, हां.
मी याला एस क्लबला राहते, बॉम्बे हवेला.
हां. अच्छा. हां, हां, हां. पूर्ण पत्ता नका सांगू, पूर्ण पत्ता नका सांगू ताई.
आणि तुम्ही आलते ना. हा मग ते हा पत्ता गित्ता नाही सांगायचा ना, तर मग आम्ही घर पाहतोय ना, ते काही भेटत नाही आहे. पण स्वामी महाराजाच्या कृपेना वास्तुनुसार ते स्वामी सेवेकरी असल्यामुळं घर पाहा वाटतं ना.
हां. हं. हां, बरोबर. हां.
मी तुम्हाला अनुभव शेअर केला माझ्या मुलीबद्दल, तर मी तुम्हाला सारं बोललेच होते ना.
हो, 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 हो. माहित ना.
हा मग काय झालं मग,
कशी आहे तिची तब्येत कशी आहे ताई आता?
तिची तब्येत ओके असती ताई, तिला सर्दी नाही, खोकला नाही, तिला काहीच नाही, तिला त्रासच नाही कुठला, फक्त ती अशी लुकडी.
अरे वाह! हां. हां, हां. होईल ते पण होईल ते.
हा मग ते काय झालं ताई, मी गुरुमाऊलीकडे नेलतं ना, गुरुमाऊली समोर मी उभा केली ना, तर माऊली म्हणे हिचं काही असं ऑपरेशन करायची गरज नाही म्हणे.
हां. नाही ना? अरे वाह! किती छान.
हा मी दोनदा दोनदा उभा केली माऊली समोर तिला.
हां, हां. आणि शिक्षण चालू आहे ना ताई तिचं?
चौदावीला आहे ती.
अरे वाह, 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 वाह! मस्त.
आम्ही ती बघा ना ताई, ती लहानपणी एक वर्षाची होती तेव्हा डॉक्टरना गॅरंटी नव्हती दिली, पण स्वामी महाराजांनी आज तिचं एवढं चांगलं करेल आहे.
हं.
घरातले कामं करायला लागली तर स्वयंपाकासहित करती ताई ती.
अरे वाह!
हा मग आता आमच्या गुरु माऊलीचा मेळावा झाला सहा जानेवारीला उज्जैनला.
हं. हं. बरं, बरं. हां.
हा मग तिथं मी मी काय केलं, तिची कुठं गेली का तब्येत बिघडती, कुठं गेली का, तिला या वाटत ते लेकरू आहे, तिची तब्येत अशी म्हणजे मम्मी पप्पा भाऊ तिला तिला ठेवून घेत नाही, त्याला वाटतं नको त्याचं लेकरू दुःखी सुखी, जुन्या काळातले लोक आहे.
हं. हं. हो, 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 हो.
मग मी काय केलं, स्वामी महाराजांची मी आधी एकली चालले होते, कारण म्हणतात ना महाकालेश्वरना बोलिल्याशिवाय कोणी जात नाही.
हां. हो, हो. अगदी खरं आहे.
हा मग मी एकलीच चालले. मग ती थोड्या दिवसांनी ती म्हणे मला यायचं, मग म्हणतात ना तिथं गेलं का आपल्याला अकाली मूर्ती येत नाही, असं म्हणतात जुने लोक.
हं. हो, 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 हो.
मग आता मग मी काय केलं, महाराजाला श्रीफळ ठेवलं, म्हणलं दीदी बी येते, तिची तब्येत काही बिघडू देऊ नका, आमच्या इकडं काही कोणाला सांगितलं नाही म्या.
हो, हो. हां.
आमचे गुरुमाऊली सांगतात ना की खुशी वाटायची गोष्ट असते, आनंद दुःख कधी वाटू नये, कोणाला सांगू नये.
हं. हां, हां. हां, हां, हां.
आमच्या मोजक्या लोकांना माहिती आहे की बाबा हिला असं असं आहे, पण मी जे नवीन एरियात आले त्या लोकायला मी कधी सांगितलं नाही आमच्या पोरीला असा प्रॉब्लेम आहे म्हणून.
हां, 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 हां.
आणि मेन गोष्ट तर अशी झाली स्वामी महाराजाच्या कृपेने की तिला स्थळ येऊ लागले आणि सारे त्या प्रॉब्लेम सहित तिला पत्करू लागले.
बघा.
हा, मग मी गेले ओमकारे ओमकारेश्वरला गेले मी.
हं. हं.
आणि तुम्हाला सांगते, आम्ही आमच्या घरून निघलो, श्रीफळ उतारा वगैरे केला, आमच्या घरून निघलो आम्ही रात्री दहाला आणि तिथं सकाळी पाचलाच पोहोचलो.
हं.
आंघोळी बांघोळी केल्या, नंबराला लागलो आणि तब्येत बिघडली म्हणता आणि पोरवीची खूप बिघडली लगे, थंडी बिंडी अजून आली, हातपाय लट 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 कापू लागले.
हां. अरे बापरे! हां, बरं. हां.
आणि मग मी स्वामी महाराज तिला मग म्या काय केलं, म्हणलं तू कनी इथं थांब म्हणलं, मी इथं थांबते म्हणलं, खाली ओमकारेश्वरला नदीजवळ आंघोळी पांघोळी केल्या आणि म्हणलं तुम्ही जा म्हणलं बाया, मी हिला इथंच घेऊन थांबते.
हां, हां. हां, हां.
आणि तुम्हाला आता तरी तुम्हाला सांगते मी, आमच्या दीदीची तब्येत बिघडली ना, तर तिला स्वामी महाराजाचा नाडीवर जप करायचा, तुम्हाला सांगते धुमावती घ्यायचं, वालगा सुक्ता घ्यायचं, खूप तब्येत बिघडती तिची आणि नंतर बरं लागून जातं.
हां. हां. हां, हां. हां. अ, ते औषधं घेऊन ते होल कमी झालं का तिचं हृदयाचं थोडंफार काही असं?
ते आम्ही चेकच करेल नाही ताई, का तिचं कमी झालं का तिचं जादा झालं का ती काहीच चेक करेल नाही ताई.
हां.
आणि मी खुशाल स्वामी महाराजाच्या भरोशावर सोडून दिलेलं आहे तिला.
हां.
घरी बी तिला ताप वगैरे काही आला आणि मी तारक मंत्र वगैरे घेतलं, स्वामी महाराजाजवळ सेवा घेतली, स्वामी चरित्र घेतलं, काय मनात सेवा येईन तेवढ्या याच्यामध्ये तेवढी घेतली.
हं. हां. हां. हां.
दुसऱ्या दिवशी पोरगी क्लिअर, न दवाखान्यात जाता.
नाही, नाही. पण ना ताई मध्ये-मध्ये डॉक्टरांकडे पण दाखवायचं.
हा, मग डॉक्टरकडे दाखवायला काय झालं ताई, आता आमची आमच्या गुरुमाऊलीचं चॅरिटेबल मोले दादा हॉस्पिटल होऊ लागलं.
हं. हां, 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 हां. बरोबर. हां.
हा हा. आणि तिथं आम्ही ते जनकल्याण योजना काढेले, तर मै दीदी, माझा भैया आणि माझे मिस्टर आणि मी, आम्ही याय मी यायच्या नावाने पंचवीस वर्षाची पावती फाडेले.
हं. ओह!
हा, मग तिथं मग माऊलीने सांगितलेलं आहे ना, मग आता मी माव
म्हणजे किती देता तुम्ही तिथे पैसे महिन्याला की वर्षाचे?
महिन्याचे दर महिन्याचे कटते तीस तीस रुपये द्यायचे, तीस तीस रुपये महिना, दोघा चौघाचे मिळून तीस तीस रुपये.
किती? अच्छा, अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
आणि त्याचा बड्डे असतो ना माऊलीचा, तर तेव्हा गल्ला भरायचा वर्षभर आणि त्याचा बड्डेला तेव्हा अर्पण करायचा हिच्या नावाने.
ओह! अच्छा. हां.
आणि मग मी ओमकारेश्वरला गेले बरं का ताई, मग खूप थंडी वाजून हिला आली, हिला खूप लगे तुम्हाला सांगते उडू लागली लगे, गेली तब्येत तिची बिघडून.
हं. हां, हां.
मग बायाला काही सांगितलं नाही मी.
हं.
मग मी काय केले, गाडी लोक गेले, गाडी थोडीशी लांब असन, थोडं पंधरा वीस मिनटं तिथं लोक गेले.
हं. बरोबर.
आमच्या शेजारची बाई म्हणे आणि काही नाही होत म्हणे तुला, चाल थोडं थोडं जाऊ म्हणे, पुढं चालू म्हणे.
हं. हां.
ओमकारेश्वरला खूप गर्दी राहते, तिची नाही झाली ना उकाचूक.
अरे!
हा, मग आमची भाडेकरी मी मी इतकी जोरा जोरात स्वामी महाराजाचा जप करीत होते ताई का तुम्हाला काय सांगू.
आई गं!
महाराजाला रडत होते, बोलत होते, रडत होते.
हं.
म्हणलं स्वामी मी तुम्हाला श्रीफळ ठेवलं, मग दिदी आणली, मग तरी बी तुम्ही तिची तब्येत बिघडू दिली, ती तरी लेकरू कुठं जाईन, तिला पाहुणे रावळे येऊ देत नाही, सारे देते, आम्ही कुठं ठेवीत नाही, तिला पण या वाटतं, तिला पण फिरा वाटतं.
हं. हां. हां.
आणि तुम्हाला सांगते इतकी तब्येत बिघडली पोरगी दोन्ही पुलावून गेली.
हां.
तुम्ही गेल्यात नाही ओंकारेश्वरला, मला माहीत नाही, यूट्यूबला बघा.
हां.
दोन्ही पुलं पुलावून पोरगी गेली आणि मंदिर जवळ आलं आणि चपलावाल्याजवळ पोरीने डोळे लावून घेतले आणि तिथं बसली.
आई गं!
हा, इतकी तब्येत बिघडती तिची. आणि मी हुकाचूक झाल्यामुळं आमच्या शेजारनी तिच्याजवळ मोबाईल ठेवला आणि मी अधूनमधून जर फोन करायचे ना, तिचा रडका सारखा आवाज यायचा.
बापरे! हां.
आणि तुम्हाला सांगते मी इतकी परेशान झाले, अंत नाही. मला माहिती आहे ना पोरीत काय प्रॉब्लेम आहे, दुसऱ्याला काय माहिती.
हो, हो. बरोबर, बरोबर.
दुसरी मेन गोष्ट म्हणजे आपल्या संग ज्या बाया येत्या त्याला दर्शन करायचं, एन्जॉय करायचं, आपल्यामुळं त्याला त्रास.
बरोबर, बरोबर.
मग मी जीव तर इतका गुतला मा दर्शन घेण्यासाठी, मा जीव लगे लागतच नाही देव पाहिल्याशिवाय.
हं. हं.
असा जोरात जोरात जप करीत होते तरी आम्ही लागलो नऊला नंबराला, तर दर्शन झाले आमचे एकला. तेव्हापासून पोरगी माझ्या ताब्यात नाही, मी पोरीच्या ताब्यात.
हो. बाई गं!
हा, आणि तिथं कसं आहे, ज्या ब्रिजना जाऊ का आपण त्याच ब्रिजना परत दुसऱ्या ब्रिजना यावं लागतं नदी ओलांडून. का तिथं गल्ली का काय का सोसायटी म्हणून आपण या गल्लीत गेलं का आपली भेट होईल.
हां, बरं. हां. हां, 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 हां.
अर्धा तास मला पोरगी सापडा नाही, काही नाही काही नाही ताई.
बाई गं!
हा, आणि आमच्या शेजारनी ना तिला तिथं ठुलं तर माझा जीव खवळला की पोरगी तिथं काऊन ठुली.
हां.
मी तिला सांगा ना की बाबा तू पोरगी तिथं काऊन ठुली, लेकरीची जाते लोकाच्या भरोश्यावर, तू ठेवायला नव्हती पाहिजे. असा आत्मा कळकळ करू लागला मा. आणि तिकून आता ती पोरगी तिच्याच संग वापिस आली तर पोरगी टाकाटक पोरगी महाकालेश्वरचं दर्शन घेतलं, शिवूरचं दर्शन घेतलं, रस्त्याने एन्जॉय केलं आणि नाचली बिन कुदली बिन.
हां. हं. हो.
ती बाई कशी म्हणती मला, कहो शेळकेताई आणि मी तुमची पोरगी तिथं सोडली, तिथून मीच घेऊन येईन ना, तुम्हाला काय एवढी चिंता करायची गरज होती, तुम्ही एवढी बीपी गिपी वाढून भयभीत झाले आणि तुम्हाला टेन्शन आलं. साऱ्या रस्त्याने पोरगी घरी येऊस तर आनंदाने मस्त लगेच सारा एन्जॉय करत आली, क्लिअर पोरगी.
हो. <laughs>
तुम्हा मग तिथं तिथून आल्यावर मी स्वामी महाराजाचं श्रीफळ ठेवलं आणि घरासाठी आता मी हे केलं बघा.
हं.
आणि गुरुमाऊलीकडे गेले आणि मी अनेक वेळा गुरुमाऊलीजवळ मी लय रडले.
हं.
गुरुमाऊली म्हणे पोरगी क्लिअर होईन, तू टेन्शन घेऊ नको. आणि आमच्या गुरुमाऊलीचं कसं आहे माहिती आहे का ताई, गुरुमाऊली हे लोक तिथं मी आता नाईट सेवेला जाते, लई लोकांचे प्रश्न सुटलेले.
हं.
तिथं मी अनुभव, हा गुरुमाऊली तिथं अनुभव करते ना.
हो का?
गुरुमाऊली जे आपली देणगी घेतात, आता मेळावा घेतला याला त्यांनी उज्जैनला, तिथं कितीतरी हजार लोक आलते, त्यांनी आमच्याकडून पाचशे दीड दीड हजार घेतले. तर तिथं लोकांनी जमीन जी दिली ती का मेळाव्याला किती सात आठ एकर, ती त्यांनी उभ्या मालात वखरून आणि मग ती जागा दिली ती. त्या लोकांची नुकसान भरपाई म्हणून आम्ही दीड दीड हजार रुपये दिलते.
बापरे!
हो, आणि माऊलीला घर आहे, दार आहे, साऱ्या गोष्टी. पण समजा ते ना गाणगापूरला दरबार केलेला आहे, तिथं रोजचं खाणं पिणं फिरी चालतं. तुमची जेवढी दत्तधाम आहे, नरसिंहची वाडी, गुरुपीठावर पण तीन तीन स्वयंपाक चालतो.
हं. हं.
मग हे आमच्या सेवेकराच्या देणगीतूनच चालतं. त्याच्या संसारासाठी त्यांनी एक रुपया पण घेतलेला नाही. तुम्ही गुरुपीठावर जर आल्या ना तर तुम्हाला तिथं मोठ्या अक्षरात पाटी लावेल एक रुपये.
हां.
ती सेवेकराच्या एक एक रुपयाच्या कष्टाच्या घामातून हा गुरुपीठ उभा राहिलेला आहे.
आणि मग त्यांचं घर कसं काय चालतं?
तेच घर आहे ना तरी त्यांच्या तिथं शेती ना दहा बारा एकर, त्याच्या वडिलांनी ना जे मंदिर झालेलं आहे का दिंडोरीचं, ते दान म्हणजे गोरगरिबासाठी ते त्याच्या वावरामध्ये स्वतःच्या स्थापित करेल ते दरबार.
नाही, नाही. पण ते त्यांच्या घरातलं कसं काय चालतं मग?
घरातलं ते हे आहे ना ताई, त्यांना शेती आहे जवळजवळ दहा बारा एकर शेती आहे ताई.
हो का? अच्छा.
हा, दहा बारा एकर शेती आहे, त्याच्यात पेरू आहे, त्याच्यात वेगळे वेगळे उत्पन्न आहे. तुमचे सेंद्रिय खतं बंद करून शे ते शेणखतात भाजीपाला या साऱ्या गोष्टी आहे.
हं.
त्याच्या खूप मोठी शेती त्याची.
हो का?
आपण गेलो का आपल्याला दिसतं ना.
हो का?
हो, तेच सारं म्हणजे आणि त्याच्या आता या बिया बियाणाचं गोशाळा या साऱ्या त्याच्या त्याच्या गोष्टी ना या साऱ्या तिथं आपल्याला प्रत्यक्ष फिरलो का दिसतो.
हं.
आपण सेवेकरी गेलो तर आपली एक टाईमची कॅन्टीन, तेच जेवायचं, तीस रुपयाला दहा रुपयाला नाश्ता, हे पैसे येतात त्याला.
हं.
परत आपले पुस्तकं, स्वामी चरित्र, माळी साळी, श्रीयंत्र, कुबेर यंत्र हे सारं तेच आहे.
हां, हां, हां.
हा, तेच ते सारं मोठे मोठे ग्रंथ.
हां. मी कसं अजून गेलीच नाहीये तिकडे ना.
हो, देणगी म्हणजे कसं झालं ताई माहिती आहे का, आपण देवाचं म्हणजे एखादी व्यक्ती आपल्याला चांगली बोलली तर आपण जवळ जाऊन बोलतो.
हं.
तर स्वामी महाराजांनी जसं जसं प्रश्न सोडले तसं तसं तिथं देणगी दिलेली लोकांनी.
हो, हो. हो ना?
आणि पब्लिक काही येडी नाही आहे, स्वार्थ तर मनुष्याचा गाई नाही बरं ताई.
खरंय, खरंय, खरं.
हा, आणि तसं कसं आहे, हे आपले जे मोठे मोठे जिथं आपल्याला अनुभव आला तिथं दुःख दूर झालं तिथं तिथं गेलेले गुरुमाऊली ना ताई. कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं, पण मी अनुभवलेले माझं एकीन माना ताई. ते स्वतः आपण स्वामी माऊली गुरुमाऊली आपल्याला स्वतःला आपण सत्य सेवेकरी असल्यावर वाईट मार्गावर जाऊ देत नाही तर गुरुमाऊलीला कसं जाऊ देईन.
अगदी बरोबर आहे. खरं आहे.
हा, गो म्हणजे
मी हे शेअर करते हां ताई.
हो हो, मी डबल दुसरा अनुभव शेअर करायला ताई मग केव्हा फोन करू?
हं. अ, रात्री करता आलं तर करा ना.
आज नऊ वाजता करू का?
हो, हो. चालेल. हं.
खूप सारे अनुभव आहे माझे, तुम्ही एक एक फोन करून उचला माझा, म्हणजे आपण एक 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 एकच करू तुमच्या वेळेनुसार.
बरं, बरं. हो ताई, हो ताई. हां.
आणि मी तुम्हाला मेसेज करत राहते, ते पाहत जा. तुम्हाला वेळ असला तर दोन माझा.
तुम्ही अ, तुम्ही अ, दिवसा बाहेर जाता का कुठे?
आ मी आज आहे ना याचे कुटीचे क्लास लावेले ना, म्हणून कॉल उचलला नाही, बाहेर फोन वापरत नाही.
अच्छा, अच्छा. बरोबर आहे. हां.
हो. आणि घरी आले का मग मी तुम्ही पाहिलात, मी दिदीला खवळले, तुम्हाला सांगायचं होतं. कारण ते आपल्याला केंद्रात जाण्यासाठी मी कुटी शिकते ताई, बाकी काही हौस नाही.
हं. हां, हां. मी शेअर करते हां ताई.
हा हा तुम्ही शेअर करा, संध्याकाळी नऊ वाजता मी कॉल करते, तेव्हा उचलून घ्या.
श्री स्वामी समर्थ. बरं, बरं. हां. श्री स्वामी समर्थ.
आणि श्री स्वामी समर्थ.